सदाफुलीचे झाड वर्षभर भरले राहत असते, म्हणून त्याला सदाफुली असे म्हणतात. सदाफुलीचे फुले पांढरे आणि गुलाबी रंगाचे असतात. ही बागेचे सौंदर्य वाढवते. पण तुम्हाला माहीत आहे का, सदाफुलीच्या झाडाला आयुर्वेदात विशेष महत्त्व आहे. सदाफुलीचे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत. सदाफुलीचे फुल आरोग्यासाठी कसे फायदेशीर ठरू शकते, याची त्याचा वापर करतात कोणत्या गोष्टी दूर ठेवल्या पाहिजे. सदाफुलीचे फायदे पाहूया. सदाफुलीच्या फुलं मधुमेहाच्या उपचारात वापरले जातात. त्यात असलेले अल्कलॉइड्स शरीरातील इन्सुलिनची पातळी संतुलित करण्यास मदत होत आहे. म्हणून मधुमेह रुग्णांनी सदाफुलीची फुलं चघळावीत. त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी कमी होण्यास मदत होईल. सदाफुलीच्या झाडामध्ये काही अशी संयुगे आढळतात जी कर्करोगाच्या पेशी वाढ होण्यापासून रोखतात. यासाठी सदाफुलीची फुले कर्करोगाचा धोका कमी होण्यास मदत होत असते. सदाफुलीच्या फुलांचा अर्क उच्च रक्तदाब कमी करण्यास मदत होत असते. रक्तदाब रक्तवाहिन्या त्यांना आराम देऊन रक्त परिसंचरण सुधारते, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होण्यास मदत होत असते. सदाफुलीच्या फुलांचा आणि पानांचा लेप हे जखमा आणि फोड तसेच एक्झिमा यासारख्या त्वचेच्या समस्या लावला जातो, कारण यामध्ये दाहक विरोधी, जीवाणूरोधी गुणधर्म आहेत, जे संसर्गापासून संरक्षण करण्यास मदत होत असते. सदाफुलीच्या फुलांचा काढा सेवन केल्यामुळे पोटातील गॅस, अपचन आणि बद्धकोष्ठता यासारख्या समस्यांपासून आराम मिळतो. या काढ्यामध्ये असलेले गुणधर्म पाचन एन्झाईम सक्रिय करून अन्न सुलभ पचन करण्यास मदत होत असते. सदाफुलीचा सुगंध मनाला शांत करतो आणि ताण कमी करण्यास मदत होत असते. काही लोकांना सदाफुलीच्या फुलांचे तेल आर्थरायटिसमध्ये देखील वापरत असतात, जे आपली निद्रानाश दूर करण्यासाठी उपयुक्त असते. सदाफुलीचे झाडाचे पाने आणि फुले मलेरिया आणि डेंग्यूसारख्या तापांचा उपचार करण्यासाठी वापरले जातात. हे शरीराचे तापमान नियंत्रित करण्यास मदत होत असते. आपण फुलीचे पाने आणि फुले कोणी वापरू नये ते पाहूया. गर्भवती महिलांनी सदाफुलीचे फुले किंवा पाने आरोग्याच्या समस्या दूर करण्यासाठी वापरू नये. तसेच याचे जास्त प्रमाणात सेवन करू नये, कारण त्यामुळे उलट्या किंवा चक्कर येऊ शकते.